नवरूप दिलेलं आहे. असं होत असताना बारामती जो मध्यवर्ती जो अपघात झाला अजितदादांचा, तर त्यामध्ये एक अशा गोष्टी समोर येत आहेत किंवा बोलल्या जात आहेत की त्या विमानतळावर ए टी एस नव्हतं, रडारची कमतरता होती किंवा अन्य गोष्टींची तांत्रिक बाबी कम कमी होती. ज्या विभागातून उपमुख्यमंत्री येतात, शरद पवार येतात, तिथलं विमानतळ सुसज्ज असणे किंवा नीटनेटकं किंवा एक अत्याधुनिक असणे हे गरजेचं होतं.
बारामतीची जी घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे. एक प्रमुख कारण दुर्घटनेचं म्हणजे धुकं होतं आणि धुकं जर असेल तर I L F S system एक प्रणाली आहे जी असेल तर धुक्यामध्ये सुद्धा विमान लँड होऊ शकतं, जी आपल्या कोल्हापूर विमानतळावर दीड वर्षापूर्वी आपण बसवलेली आहे. त्याच्यासाठी डी जी सी ए आणि एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया यांच्याकडून या सगळ्या प्रक्रिया करायच्या असतात. परंतु बारामतीचं विमानतळ हे फंक्शनल नाही आहे, तिथं कुठलीही सार्वजनिक विमानसेवा सुरू नाही आहे. ते सध्या फक्त प्रायव्हेट विमानाने चॉपर लँड होतात, इत इतक्यापुरतंच मर्यादित होतं. त्यामुळे या सगळ्या व्यवस्था तिथं झालेल्या नव्हत्या. परंतु कालच्या दुर्घटनेनंतर अशा पद्धतीचे अनेक देशामध्ये असणारे एअरपोर्ट्स आहेत, त्या ठिकाणी या सगळ्या सुविधा आता बंधनकारक केल्या जाणार आहेत. कोल्हापूर मात्र आपलं सुसज्ज आहे. सगळ्या ज्या सिस्टीम्स असतात, रडार सिस्टीम असेल, फायर फायटिंग इक्विपमेंट्स, आपल्याकडे ज्या गाड्या आलेल्या आहेत त्या आधुनिक, दिल्लीत दिल्ली एअरपोर्टवर जशा गाड्या आहेत तशा गाड्या आपल्याकडं सुद्धा आलेल्या आहेत आणि परिपूर्ण असं कोल्हापूरचं विमानतळ आहे. त्याच पद्धतीचं विमानतळ सगळी व्हावीत यासाठी आता मी भविष्यात केंद्र स्तरावर पाठपुरावा करणार आहे.
कोल्हापूर महा आताच महापौर पदाचं उमेदवाराची घोषणा दादांनी केलेली आहे. खरंच कोल्हापूरकरांना किती महापौर मिळणार किंवा काय फॉर्म्युला ठरतो? मागच्या वेळेस खंडोळी महापौर असं काय होणार आहे का? असं बोललं जातं की सव्वा वर्षाचा महापौर, असं काही होणार आहे?
हे पहा, निवडणूक लढवत असताना आम्ही महायुती म्हणून ही निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळं तिन्ही पक्षाच्या नगरसेवकांचं यामध्ये समाविष्ट आहे, त्यांचं समाधान झालं पाहिजे, त्यांना यामध्ये संधी मिळाली पाहिजे, या मताचे तिन्ही पक्ष आहेत. जास्तीत जास्त लोकांना संधी मिळाली पाहिजे, पण पदं वेगवेगळी आहेत. महापौर, उपमहापौर, स्टँडिंग आहे, परिवहन आहे, अनेक प्रकारची पदं आहेत. आमचा प्रयत्न असणार आहे किंवा भारतीय जनता पार्टीचा किंवा सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांचा प्रयत्न आहे की याची महापौर उपमहापौराची जास्त खांडोळी होऊ नये, आमचाही तो प्रयत्न असणार आहे. परंतु या संदर्भात अजून तिन्ही पक्षांची चर्चा झालेली नाही, झाल्यानंतर आपल्याला त्या बाबतीत माहिती देण्यात येईल. निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा आमचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांचे हाच हस्ते आज आपण घोषित केलेला आहे. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आणि जिल्ह्यातील सर्व घटक, ज्याच्यामध्ये महिला, शेतकरी, युवक, उद्योजक असे सर्व विषय, आरोग्य, शिक्षण असे सर्व विषय यामध्ये आम्ही घेतलेले आहेत. <clears throat> जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे कालच केंद्र सरकारचं बजेट घोषित झालेलं आहे आणि त्यामध्ये लखपती दिदी योजना घोषित झालेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्राला पंचवीस लाख महिलांना लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकारने ठेवलेलं आहे आणि त्याची सुरुवात कोल्हापुरातून करावी या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर महिला बचत गट आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार बचत गट आहेत, तर त्यांच्यासाठी केंद्र सरकारची एक उमेद म्हणून एक योजना आहे. ते उमेद भवन कोल्हापूरमध्ये शहराच्या मध्यवस्तीमध्ये उभारणी करण्याचा एक मानस आम्ही ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये जिल्ह्यातील सर्व बचत गट आपल्या उत्पादित केलेल्या वस्तूला त्यांना बाजारपेठ मिळेल. त्याचबरोबर अंगणवाड्यांचा सगळा दर्जा सुधारला जाईल. समृद्ध प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहेत ते एक्क्याऐंशी आरोग्य केंद्र आहेत, यामध्ये ज्या पायाभूत सुविधांची आवश्यकता आहे त्या केल्या जाणार आहेत. हक्काचं सर्वांना शालेय शिक्षण दिलं जाणार आहे. त्याचबरोबर हिरकणी कक्ष ज्याच्या माध्यमातून <clears throat> रुग्णांना व महिलांना आरोग्य सेवा दिली जाते ते सर्व सोलार कक्षेमध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. नदी आणि ओढ्यामध्ये जे पूल आहेत, जुने पूल आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये, ते पन्नास वर्षे पूर्ण झालेले सगळे पूल आम्ही काढून नाबार्डच्या माध्यमातून तिथं नवीन आणि रुंद असे पूल उभा करण्याचा आमचा मानस आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचवीसशेपेक्षा जास्त गावातून जाणारे जे रस्ते आहेत त्याच्यासाठी सुद्धा व्हाईट टॉपिंग करून, म्हणजे ते काही ठिकाणी डांबरी आणि काही ठिकाणी कॉन्क्रीट हे करण्याचा आम्ही आता लोकांना या आश्वासन देत आहोत. जलजीवन मिशनच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्वच गावं या कक्षेमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी आणलेले आहेत. साधारण पासष्ट गावं अजून उर्वरित आहेत, ती गावंसुद्धा यामध्ये घेतली जातील आणि प्रधानमंत्री मोदींचा जलजीवन मिशन हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल करण्याचा आमचा विचार आहे. सध्या एक हजार सव्वीस ग्रामपंचायती आहेत, त्यापैकी पाचशे एक्केचाळीस ग्रामपंचायतीच्या इमारती आहेत आणि बाकीच्या ग्रामपंचायतीच्या इमारती दुरावस्थेमध्ये आहेत, तर त्या काढून आमच्या राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनेतून त्या निर्मूलन करून नवीन त्या ठिकाणी बांधले जातील आणि सगळ्या ग्रीन बिल्डिंग आम्ही बांधण्याचा विचार केलेला आहे. सौर ऊर्जेवर या सगळ्या इमारती आम्ही करणार आहोत. शहरा जिल्ह्यामध्ये असणाऱ्या ज्या स्मशानभूमी आहेत, अनेक स्मशानभूमी दुरावस्थेमध्ये आहेत, त्या सगळ्या अद्ययावत करण्याच्या दृष्टिकोनातून तिथं येणाऱ्या लोकांच्यासाठी सोय करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असणार आहे. दुधाळ म्हशींसाठी जो उपचार केंद्र असतो त्यांना आहार लागतो, यासाठी सुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काही योजना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणणार आहोत. जिल्ह्यातील एकोणीसशे सत्तावीस शाळा आहेत, या शाळांचं सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे आणि या सर्व शाळा समृद्ध करण्याच्या दृष्टिकोनातून तिथं डिजिटल प्लॅटफॉर्म आणण्याच्या दृष्टिकोनातून, ई लर्निंग सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून, मुलींसाठी मुलांसाठी चांगले शौचालय जुने आणि दुरावस्थेमध्ये असणारे सगळे शौचालय त्याचं निर्मूलन करून त्याची व्यवस्था करणार आहोत. त्यांच्यासाठी क्रीडांगण चांगल्या पद्धतीत झालं पाहिजे हा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि त्याचबरोबर जिल्ह्याच्या जे मोठी कामं आहेत, आता विमानतळाचं आपण विस्तारीकरण राज्य सरकारच्या वतीनं दोनशे नव्वद कोटी मंजूर आहेत, आपल्याला माहिती आहे. त्याचबरोबर सौर ऊर्जेचे पंप शेतकऱ्यांना दिले जातात, त्यामध्ये वाढ करणार आहोत. सगळे शंभर टक्के शेतकऱ्यांचे शेती पंप हे सौर ऊर्जेवर झाले पाहिजेत यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये सुरू आहे, त्यामध्ये वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारकडे पाठपुरावा केला जाईल. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत त्रेपन्न हजार घरकुलं झालेले आहेत, आणखीन वीस हजार घरांचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे, त्याच्यासाठी सुद्धा आमचा पाठपुरावा असेल. महालक्ष्मी तीर्थक्षेत्र, ज्योतिबा तीर्थक्षेत्र विकास आराखडा लवकरात लवकर राबवला जाईल. अशा अनेक परिपूर्ण बाबी या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्याचा आम्ही जाहीरनामा आता प्रसिद्ध केलेला आहे. मी कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना आवाहन करतो की आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून आपली सेवा करण्याची संधी द्या आणि जो संकल्प आम्ही केलेला आहे तो संकल्प पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी साथ द्यावी. धन्यवाद.